नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर फेकलेल्या आणखी एका बॉम्बविषयी. हो, बॉम्ब. याचं कारण गेल्या वेळेला 7 ऑगस्टला राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली आणि कर्नाटकातल्या महादेवपुरा मतदारसंघातल्या 1 लाखाहून अधिक बोगस मतदारांचा पर्दाफाश केला होता. त्यावेळेला ते म्हणाले होते, हा ॲटम बॉम्ब असेल तर आणखी काही काळाने मी हायड्रोजन बॉम्ब फोडणार आहे. पण आज जेव्हा पत्रकार परिषद सुरू झाली तेव्हा राहुल गांधींनी सांगितलं की हा माझा हायड्रोजन बॉम्ब नाही, हायड्रोजन बॉम्ब आणखी काही काळाने फोडला जाईल. पण अर्थात राहुल गांधींनी जो काय आज पर्दाफाश केला, निवडणूक आयोगावर हल्ला केला, निवडणूक आयोगावर पुराव्यासहित आरोप केले, तो एक बॉम्बच होता. देशात कोणत्याही राजकारण्याने, मी हे विधान जबाबदारीने करतोय, 1952 पासून आजपर्यंत, पहिली निवडणूक 1952ला झाली होती, तेव्हापासून आजपर्यंत या देशातल्या कोणत्याही राजकारण्याने अशा प्रकारे निवडणूक आयोगाचं वस्त्रहरण केलं नव्हतं, हे लक्षात घ्या. जेव्हा देशातल्या घटनात्मक संस्था मुजतात, नागरिकांशी असलेली बांधिलकी विसरतात आणि सत्तेपुढे लाचार होतात, तेव्हा या घटनात्मक संस्थांना सुद्धा प्रश्न विचारावे लागतात आणि तेच काम राहुल गांधी विरोधी पक्षनेते म्हणून करतायत. राहुल गांधींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की खरं तर या देशातली लोकशाही सुरक्षित करण्याचं, लोकशाहीचं संरक्षण करण्याचं काम माझं नाही विरोधी पक्षनेता म्हणून, लोकशाहीत सहभागी होण्याचं काम माझं आहे, लोकशाही सुरक्षित करण्याचं काम घटनात्मक संस्थांचं आहे, पण त्या ते करत नाही म्हणून आम्हाला करावं लागतंय आणि मी जनतेसमोर हे पुरावे मांडतोय. एक लक्षात घ्या, राहुल गांधी खूप मोठं काम करत आहेत, त्यांचं कौतुकच करायला पाहिजे. याचं कारण निवडणूक आयोगाविषयी एक अंधविश्वास या देशामध्ये इतकी वर्ष होता. केवळ जनतेमध्ये नाही, अगदी राजकीय पक्षात सुद्धा, CSDS सारख्या संशोधक संस्थेतल्या संशोधकात सुद्धा आम्ही आंधळेपणाने निवडणूक आयोगावर विश्वास ठेवतो की निवडणूक आयोग फारशी गडबड करणार नाही. म्हणजे काही गडबड करतच होता निवडणूक आयोग अगदी काँग्रेसच्या काळापासून, काही आयुक्त हे पक्षपाती सुद्धा होते, पण फारशी गडबड करणार नाहीत आणि देशातल्या या प्रचंड देशातल्या निवडणुका नीट पार पाडल्या जातील ही खात्री आपल्याला होती. पण राहुल गांधींच्या या पर्दाफाशमुळे पहिल्यांदा 7 ऑगस्टला आणि आज निवडणूक आयोगाची विश्वासार्हता रसातळाला गेली तर मला आश्चर्य वाटणार नाही. आधीच निवडणूक आयोगाची जी विश्वासार्हता आहे ती 23% आलेली आहे, त्यापेक्षा खाली गेली. आणि निवडणूक आयोग नेमकं करतोय काय? कारण राहुल गांधींनी आज निवडणूक आयोगावर, निवडणूक आयुक्तांवर, आयोगावर सुद्धा नाही, मुख्य निवडणूक आयुक्तांवर गुन्हेगारांना वाचवण्याचा आरोप केला. कोण आहे ते गुन्हेगार, बघूया आजच्या या कार्यक्रमामध्ये. मित्र, आज सकाळी 10 वाजता राहुल गांधींची पत्रकार परिषद होणार असं तेव्हा काल जाहीर करण्यात आलं, तेव्हा त्याविषयी उत्सुकता होती. राहुल गांधी हायड्रोजन बॉम्ब फोडणार, हायड्रोजन बॉम्ब फोडणार अशी चर्चा सर्वत्र चालू झाली. त्यामुळे अगदी 10 वाजल्यापासून मोठ्या संख्येने पत्रकार या पत्रकार परिषदेसाठी जमले होते. राहुल गांधींना थोडासा उशीर झाला, त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. तासभर उशीर झाला, थोडासा नाही, तासभर उशीर झाला. हा उशीर कशामुळे झाला हे त्यांनी सांगितलं नाही, पण त्यांनी आज जे काय पत्रकारांसमोर मांडलं ती दुसरी पायरी होती असं त्यांचं म्हणणं होतं. 7 ऑगस्टला महादेवपुरातल्या 1 लाखाहून अधिक बोगस मतदारांबद्दल त्यांनी जे मांडलं ती पहिली पायरी होती, ही दुसरी पायरी होती. मी पाया तयार करतोय, माझ्या हायड्रोजन बॉम्बच्या एक्सपोजेचा पाया तयार करतोय, I am laying down foundation असं ते म्हणाले. तेव्हा काय मांडलं त्यांनी, तुम्ही पत्रकार परिषद जाऊन बघा. राहुल गांधींच्या यूट्यूब मिनिटाहून अधिक ही पत्रकार परिषद आहे, इंग्रजीमध्ये आहे, हिंदीमध्ये सुद्धा आहे, ती प्रत्यक्ष जाऊन बघा. राहुल गांधींनी आज महत्वाची गोष्ट ही मांडली. गेल्या वेळेला त्यांनी असं मांडलं होतं की 1 लाखाहून अधिक बोगस मतदार ऍड झालेले आहेत, मतदारांची भर पडलेली आहे बोगस मतदारांची मतदार यादीमध्ये महादेवपुरातल्या. आज त्यांनी कर्नाटकातल्या आलंद मतदारसंघातलं उदाहरण दिलं, जिथे 6018 मतं वगळली गेली आहेत. एकूण किती मतं वगळली राहुल गांधी म्हणाले आम्हाला माहीत नाही, पण 6018 मतं ही भानगड करून वगळली गेली याचा पुरावा मिळालेला आहे. म्हणजे अशा प्रकारे जर मतं वगळली जात असतील मतदार यादीतून तर आपलं मत सुरक्षित आहे का हा प्रश्न प्रत्येक नागरिकाला पडू शकतो. ही छोटी गोष्ट नाही. जे आज आलंद मतदारसंघात होत आहे कर्नाटकातल्या, तेच महाराष्ट्रात झालेलं आहे.
महाराष्ट्रात मतं वगळली नाहीत, पण महाराष्ट्रात मतं ॲड झालेली आहेत आणि लाखोनी मतं ॲड झालेली आहेत, हे लक्षात घ्या. पण राहुल गांधींच्या म्हणण्याप्रमाणे हेच हरियाणात झालं, हेच युपीमध्ये झालं आणि आम आदमी पक्षाने आधीच आरोप केलेला आहे की दिल्लीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतं वगळण्यात आली. पण या कर्नाटकातल्या आलंद मतदारसंघात जी एक मोडस ऑपरेंडी दिसते ती अत्यंत गुन्हेगारी स्वरूपाची आहे आणि हेच राहुल गांधींनी मांडलं की कशी आहे गुन्हेगारी स्वरूपाची. जरा आपण ऐकूया राहुल गांधींनी काय मांडलं, ते किती महत्वाचं आहे आणि निवडणूक आयोग नेमकं करतोय काय, निवडणूक आयोगाला कीड लागली आहे का, निवडणूक आयोगाला कसर लागली आहे का, हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. कारण अशा प्रकारे निवडणूक आयोग जर गेली 10-15 वर्ष, असं राहुल गांधी म्हणाले, गेली 10-15 वर्ष हे होतंय, असा निवडणूक आयोग जर ऑपरेट होत असेल, निवडणूक आयोगाची काम करण्याची पद्धत ही असेल, रेटून न्यायचं, काही गैरप्रकार आढळले तर त्यावर पांघरून घालायचं, तर आपला देश खरोखरच लोकशाही पद्धतीने चालवला जातोय का? निवडणुका निष्पक्ष वातावरणात होत आहेत का, की भानगडीच्या पार्श्वभूमीवर होत आहेत? हे प्रश्न निवडणूक आयोगाला विचारावेच लागतील आणि ते प्रश्न आज राहुल गांधींनी पुन्हा एकदा विचारले. लक्षात घ्या मी काय सांगतोय. आलंद या कर्नाटकातल्या मतदारसंघात 6018 मतं वगळली गेली आणि हा प्रकार कसा पकडला गेला, तर केवळ अपघाताने पकडला गेला. कारण तिथली जी BLO होती, ब्लॉक लेवल ऑफिसर, जे मतदारांशी थेट संपर्क साधतात, त्या BLOच्या असं लक्षात आलं की आपल्या काकांचं मत वगळण्यात आलेलं आहे, मतदार यातून आपल्या काकांचं नाव वगळण्यात आलेलं आहे आणि हे कुणी वगळलं हे तिने हा शोध तिने चालू केला. तेव्हा तिच्या असं लक्षात आलं की आपल्या शेजाऱ्यानेच आपल्या काकांचं नाव वगळलंय. तिने शेजाऱ्याला जाऊन विचारलं, हे तुम्ही का केलं? तो म्हणाला, मला माहीत नाही, माझ्या नावाने कोणीतरी वगळलेलं आहे, मी हे केलेलं नाही. लक्षात घ्या, एखाद्या मतदाराचं मत वगळायचं असेल तर निवडणूक आयोगाचा फॉर्म 7 असतो, फॉर्म 7, तो अर्ज करावा लागतो. तो अर्ज केल्यानंतर तो ऑनलाईन पण करता येतो, तो ऑफलाईन पण करता येतो. अर्ज केल्यावर निवडणूक आयोगाने हा अर्ज बरोबर आहे का, मत वगळण्यासाठी जे कारण दिलेलं आहे, म्हणजे माणूस जिवंत आहे, नाही आहे, मृत झालेला आहे, घर बदललेलं आहे, मतदारसंघ सोडून गेला आहे, हे निवडणूक आयोगाने व्हेरीफाय करावं, याची शहानिशा करावी अशी अपेक्षा असते. पण इथे कोणतीच शहानिशा झालेली नाही. तेव्हा या BLOच्या लक्षात आलं आपल्या काकांचं मत वगळलंय, म्हणून तिने शोध चालू केला आणि लक्षात आलं की शेजाऱ्याने हे मत वगळलेलं नाही. मग कोणी वगळलं?
तर लक्षात आलं की 6018 मतदारांची नावं वगळण्यासाठी कोणीतरी भलत्याच माणसानी ॲप्लिकेशन केलेली आहे. कोण आहे ती भलती माणसं? त्यांनी प्रत्यक्ष फॉर्म भरले का? तर नाही, त्यांनी हे काम ऑनलाईन केलं होतं, हे लक्षात घ्या. त्यांनी सॉफ्टवेअर वापरून केलं होतं, म्हणजे एखाद्या कॉल सेंटरचा उपयोग करण्यात आला होता, मोबाईल फोनचा उपयोग करण्यात आला होता. आता त्यांना OTP कसे मिळाले, बाकी सगळ्या तांत्रिक गोष्टी त्यांनी कशा पूर्ण केल्या, हा तपासाचा विषय आहे. मुद्दा असा आहे की हे सगळे मोबाईल नंबर जे राहुल गांधींनी आज दाखवले, म्हणजे ज्या मोबाईल नंबरचा वापर करून हे 6000हून अधिक मतदार वगळण्यात आले, ते मोबाईल नंबर कर्नाटकाच्या बाहेरचे होते, कर्नाटकाच्या बाहेरचे होते, हे लक्षात घ्या. आता काही उदाहरणं सुद्धा राहुल गांधींनी दिली आणि पडद्यावर दाखवली. एका महिलेचं उदाहरण होतं, जिचं नाव आहे गोदाबाई. या गोदाबाईने 12 मतदार डिलीट केले, वगळले, 12 मतदार वगळा असा अर्ज केला असं दिसत होतं. गोदाबाईंना राहुल गांधींनी व्हिडिओद्वारे सादर केलं. गोदाबाई म्हणाल्या, हे काय झालंय हे मला माहीत नाही, मी कोणताही अर्ज केलेला नाहीये, माझ्या नावाचा कुणीतरी वापर केलेला आहे. मला सांगा, आता एका बाईचं नाव वापरलं जातं, ती म्हणते मला माहीत नाही, म्हणजे हा प्रकार सर्वत्र चाललेला आहे का, हा प्रश्न आपल्याला पडतो. लगेच दुसरं उदाहरण दिलं सूर्यकांत नावाच्या मतदाराचं. त्यांनी सुद्धा 14 मिनिटात, बघा 14 मिनिटात 12 वोटर वगळले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज राहुल गांधींनी यापैकी काही लोकांना हजर केलं पत्रकार परिषदेमध्ये. सूर्यकांत हजर होते, ज्यांनी 12 मतदार वगळले 14 मिनिटामध्ये, आणि त्यांनी जिला वगळलं ती बबिता चौधरी सुद्धा हजर होती. सूर्यकांतनी असं सांगितलं, ते कन्नडामध्ये बोलले की मला याविषयी काही माहीत नाही, माझं नाव केवळ वापरलं गेलेलं आहे. आणखीन एक नागराज नावाचा व्यक्ती, नागराज नावाचा नागरिक, ज्याने 36 सेकंदात, बघा हा फॉर्म भरायला सुद्धा जास्त वेळ लागतो, पण या माणसाने नागराज नावाच्या 36 सेकंदात 2 ॲप्लिकेशन केले. आणि किती वाजता केले तर पहाटे 4 वाजता केले. पहाटे 4 वाजता ॲप्लिकेशन केले याने, आणि हा झोपी गेला लगेच. म्हणजे काय चाललंय या जगामध्ये?
निवडणूक आयोग करतोय काय, निवडणूक आयोगाची यंत्रणा करते काय, हे खरे प्रश्न पडतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे वगळले गेले त्या सर्व मतदारांचा सिरियल नंबर 1 होता, म्हणजे पहिला जो मतदार आहे तो वगळला गेला. राहुल गांधींचं म्हणणं हे आहे की हे पद्धतशीरपणे कट करून होतं आहे. यासाठी एखादा सायबर कॅफे वापरला जात असेल, सायबर सेल वापरला जात असेल, कॉल सेंटर वापरलं जात असेल, काही मोबाईल फोनचा गैरवापर होत असेल, हे तपासण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर ती अर्थातच निवडणूक आयोगाची आहे. पण कर्नाटकातल्या CIDने या निवडणूक आयोगाला 18 पत्र पाठवली, 18 पत्र, की आम्हाला या मोबाईल फोनचा डेस्टिनेशन IP द्या, आम्हाला डिव्हाइसचं डेस्टिनेशन द्या, मोबाईल फोनचं डेस्टिनेशन द्या आणि OTP या लोकांनी कसा मिळवला हेही द्या. एकाही पत्राला निवडणूक आयोगाने धड उत्तर दिलं नाही. एका पत्राला उत्तर दिलं पण त्यातही काही सांगितलं नाही, सारवासारव फक्त केली. या प्रकरणामध्ये कर्नाटक CIDने FIR दाखल केला फेब्रुवारी 23ला. त्यानंतर मार्च 23ला पहिलं पत्र पाठवलं आणि अशी पत्र सप्टेंबर 25 म्हणजे या महिन्यापर्यंत या CIDने 18 पत्र पाठवली. यापैकी एका पत्राला फक्त निवडणूक आयोगाने उत्तर दिलं, ते सुद्धा थातुरमातुर उत्तर होतं. मधल्या काळामध्ये कर्नाटकातले जे मुख्य निवडणूक आयुक्त होते, ज्याला CEO म्हणतात राज्य निवडणूक आयोगाचा, त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र पाठवलं की CID, Karnataka CID जी काही माहिती मागते ती त्यांना द्या. त्यांना सुद्धा प्रतिसाद मिळाला नाही. जर राहुल हे आहे, जर निवडणूक आयोगाचा हेतू स्वच्छ असता तर त्यांनी CIDशी सहकार्य केलं असतं, CIDला सर्व माहिती पुरवली असती. आणि आजपर्यंत म्हणजे हे जे प्रकरण आहे कर्नाटकातल्या मतदारसंघातलं, हे अपघाताने उघडकीला आलेलं आहे. मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे BLO जी आहे म्हणजे ब्लॉक लेवल ऑफिसर, तिच्या काकांचं नाव वगळलं गेलं नसतं तर हे प्रकरण उघडकीलाच आलं नसतं. केवळ तिच्या काकांचं नाव वगळलं गेलं म्हणून तिने यात लक्ष घातलं, पाठपुरावा केला आणि हे प्रकरण उघडकीला आलं आणि प्रकरण सगळं कर्नाटक CID कडे गेलं. राहुल गांधी असं म्हणतायत की मुख्य निवडणूक आयुक्त जे ज्ञानेश कुमार आहेत त्यांना तपशील सगळा माहिती आहे या प्रकरणाचा, हे कारस्थान कुठे होतंय, कशा प्रकारे मोबाईलचा वापर करून मतदार वगळले जात आहेत किंवा मतदारांची भर घातली जाते, मतदार ऍड होत आहेत, जसे महाराष्ट्रात झाले लाखो मतदार.
हे सगळं ज्ञानेश कुमारांना माहिती आहे, ते काही बोलायला तयार नाहीत. याचा अर्थ ते गुन्हेगारांना वाचवत आहेत. आणि सगळ्यात गंभीर आरोप राहुल गांधींनी यापुढे केला की प्रामुख्याने जे काँग्रेसचे मतदार आहेत ज्या बूथवर, तेच प्रामुख्याने वगळले जात आहेत. खरं तर निवडणूक आयोगाने याला सविस्तर उत्तर द्यायला हवं, पण निवडणूक आयोग असं काही करायच्या मनस्थितीत दिसत नाहीये. राहुल गांधींनी असं म्हटलं की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला हे माहिती आहे की हे कोण करतंय, मग ते माहिती का देत नाहीयेत? जर ते माहिती देत नसतील तर ते लोकशाहीच्या मारेकऱ्यांना वाचवत आहेत, या मारेकऱ्यांचं समर्थन करतायत. कारण हा एक मोठा फ्रॉड आहे, हे कारस्थान आहे, हा घोटाळा आहे. या घोटाळ्यावर निवडणूक आयोगाने पांघरून घालायचं काम काय? खरं तर निवडणूक आयुक्तांनी ताबडतोब चौकशी जाहीर करायला पाहिजे आणि यंत्रणा कामाला लावली पाहिजे, तेवढे अधिकार त्यांना आहे. कारण मुख्य निवडणूक आयुक्त हे पद घटनात्मक आहे हे लक्षात घ्या. पण निवडणूक आयुक्त काही बोलायला तयार नाही, सीआयडीच्या प्रश्नांना उत्तर द्यायला तयार नाही, पत्रांना प्रतिसाद देत नाहीयेत. अशा वेळेला राहुल गांधींनी गंभीर आरोप केलाय की हे कोण करतंय आणि काँग्रेसचेच मतदार किंवा विरोधी पक्षांचे मतदार का वगळले जात आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दलित, ओबीसी, अल्पसंख्य यातून मतदार वगळले जात आहेत असं राहुल गांधींचं म्हणणं होतं. आणि हे केवळ कर्नाटकात होत नाही, महाराष्ट्रातल्या एका मतदारसंघाचं त्यांनी <coughs> उदाहरण दिलं. महाराष्ट्रातला मतदारसंघ आहे राजुरा. या राजुरा मतदारसंघात वगळले गेले नाहीत मतदार, पण 6850 मतदार ॲड करण्यात आले. 6850 मतदारांची भर पडली, जशी महादेवपुरात पडली होती. हे बोगस मतदार आहेत. तिथले काँग्रेसचे जे उमेदवार आहेत सुभाष लांडे यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की मी याविरुद्ध निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे की हे मतदार स्थानिक नाहीत, हे बाहेरून आलेले मतदार आहेत, हे कोण आहेत याचा शोध घ्या. पण निवडणूक आयोगाने प्रतिसाद दिलेला नाही. राहुल गांधींनी आज हेच मांडलं की केवळ कर्नाटकात हे होतंय असं नाही, इथे मतदार वगळले जात आहेत. महादेवपुराला मतदार ॲडिशन होत होती, महाराष्ट्रात सुद्धा मतदारांची ॲडिशन होत होती, मतदारांची भर घातली जात होती, बोगस मतदारांची. हेच हरियाणात होत आहे, हेच बिहारमध्ये होत आहे, हेच उत्तर प्रदेशात होत आहे. म्हणजे सगळा देशभर राष्ट्रव्यापी ज्याला म्हणता येईल असा हा निवडणूक घोटाळा मुख्य निवडणूक आयोगाच्या आयुक्तांच्या संगनमताने होत आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांचा हा गंभीर आरोप राहुल गांधींनी केला आणि त्याचा पुरावा ठेवलेला आहे.
आज राहुल गांधींची पत्रकार परिषद झाल्यावर निवडणूक आयोगाने एक खुलासा केलाय. काय खुलासा केलाय? त्याच्यातला पहिला मुद्दा हा आहे की हे सगळे आरोप बिनबुडाचे आहेत. ठीक आहे, ते म्हणणार, कोणावरही ज्याच्यावर आरोप होतात त्याचं पहिलं म्हणणं असतं की हे बिनबुडाचे आहेत, पण राहुल गांधींनी पुरावे दिले ते लक्षात घ्या. निवडणूक आयोग असं म्हणतं की ऑनलाईन अशा प्रकारे नावं डिलीट करता येत नाहीत, हे खोटं आहे. ऑनलाईन नावं डिलीट केल्याचा पुरावा दिलाय राहुल गांधींनी, त्याचा खुलासा करा. ऑनलाईन नावं डिलीट करता येत नाही, कारण ज्याचं नाव डिलीट केलं जातं त्याच्याशी जाऊन खातरजमा केली जाते असं निवडणूक आयोगाचं तिसरं म्हणणं आहे. ही खातरजमा झालेली नाही, हे कर्नाटकातून आपल्याला दिसतंय. मुंबईतली काही उदाहरणं देता येतील, दिल्लीतली अनेक उदाहरणं देता येतील, महाराष्ट्रातली अनेक उदाहरणं आहेत ज्यांची नावं डिलीट झालेली आहेत, पण ज्यांच्या बरोबर म्हणजे जिवंत असलेल्या मतदाराला मृत ठरवलेलं आहे महाराष्ट्रात, ही उदाहरणं आपल्या समोर आहेत. पण तरीसुद्धा निवडणूक आयोग अशा प्रकारे घाईघाईने उत्तर देतोय. निवडणूक आयोगाने म्हटलं की 2023 मध्ये हे कर्नाटकातलं प्रकरण घडलेलं आहे आणि आम्हीच त्याचा तपास केलेला आहे. राहुल गांधींनी हेच सांगितलं होतं पत्रकार परिषदेत की अपघाताने याचा शोध लागलेला आहे. निवडणूक आयोग असं वर म्हणतो की 2018ला इथे बीजेपीचा उमेदवार निवडून आला होता, 2023ला काँग्रेसचा उमेदवार निवडून आलाय. काँग्रेसचा उमेदवार निवडून आला म्हणजे मतं वगळण्याचा हा प्रकार कायदेशीर ठरत नाही, हे लक्षात घ्या. निवडणूक आयोग सारवासारव करतोय असं वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे जर खरं असेल, निवडणूक आयोगाकडे ही खरी माहिती असेल तर त्यांनी सीआयडीच्या 18 पत्रांना धड उत्तर का दिली नाही याचाही खुलासा त्यांनी करायला हवा. जी माणसं सादर केली राहुल गांधींनी, स्टेजवर आणली माणसं, जिवंत माणसं स्टेजवर आणली, त्यांचा खरेपणा निवडणूक आयोगाला विश्वासार्ह वाटत नाही का? ती खरी माणसं नाहीत असं निवडणूक आयोगाला वाटतंय का? त्यांना आव्हान द्यायचंय का निवडणूक आयोगाला? निवडणूक आयोग याविषयी काहीही बोलत नाही. खरं तर निवडणूक आयोगाने हे म्हणायला पाहिजे होतं की आम्ही याची चौकशी करतो, आम्ही याची चौकशी करतो, पण तसं काही निवडणूक आयोग म्हणतही नाहीये. तिने काहीतरी खुलासा करायचा आणि आरोप झिडकारून टाकायचे, ही भाजपची नीती निवडणूक आयोग वापरतोय याचं मला आश्चर्य वाटतं. पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींना एक प्रश्न विचारण्यात आला, ज्याला राहुल गांधींनी उत्तर दिलं नाही की तुम्ही पुढे काय करणार आहात, तुम्ही कोर्टात जाणार आहात का? तर त्यांनी गेल्या वेळेला जे उत्तर दिलं होतं तेच दिलं की मी जनतेकडे जाणार आहे, या देशातल्या तरुण मतदारांना सत्य काय आहे ते सांगणार आहे. कोर्टात जाण्याचा आज तरी विचार राहुल गांधींचा दिसत नाही, पण ते असंही म्हणाले की या देशात इतर घटनात्मक संस्था सुद्धा आहे, त्यांनी याची दखल घ्यायला पाहिजे.
आज केरळ काँग्रेसने एक ट्विट केलेलं आहे, त्यामध्ये निवडणूक आयोगाचं जे विधेयक होतं बिल, त्यामधल्या 16 नंबरच्या क्लॉजचा दाखला दिलेला आहे. त्यानुसार सेवेत असलेल्या किंवा निवृत्त निवडणूक आयुक्तांविरुद्ध, मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध खटला होऊ शकत नाही असं ते म्हणतात. म्हणजे निवडणूक आयुक्तांविरुद्ध तर राहुल गांधी खटला घालू शकणार नाहीत, केरळ काँग्रेसचेच लोक म्हणतायत. आता हे व्हेरीफाय करायला पाहिजे यात किती तथ्य आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध खटला होऊ शकत नाही का? कदाचित असं असेल, निवडणूक आयोगाविरुद्ध खटला होऊ शकत असेल, मुख्य निवडणूक आयुक्तांना व्यक्तिगतरित्या जबाबदार धरता येणार नाही. पण जनतेला हे कळून घेण्यात रस आहे की राहुल गांधी एका पाठोपाठ एक वोट चोरीचे आरोप करतायत. 2 बॉम्ब फुटले, आता हायड्रोजन बॉम्ब फुटणार आहे, त्यामध्ये काय होणार आहे आपल्याला माहित नाही. वाराणसीतले घोटाळे राहुल गांधी काढणार आहेत का, अशी चर्चा आहे, आपल्याला माहित नाही काय होणार आहे. पण राहुल गांधींनी महादेवपुरातला घोटाळा काढल्यावर महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघातली वोट चोरी बाहेर आली. मी अनेक व्हिडिओ केली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यामध्ये महाराष्ट्रातले जे मतदारसंघ आहेत तुम्ही बघा, त्यामध्ये पनवेल होता, हडपसर होता, धाराशिव होता. इथल्या उमेदवारांनी किंवा लोकप्रतिनिधींनी पुढे येऊन हे सांगितलं की होय, आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा वोट चोरी झालेली आहे. आज राजुराचं उदाहरण आलं, अशीच उदाहरणं हरियाणात असतील, अशीच उदाहरणं उत्तर प्रदेशात असतील. निवडणूक आयोग कशालाही प्रतिसाद देत नाहीये. निवडणूक आयोग कुणाच्या दबावाखाली आहे? राहुल गांधींना एक प्रश्न विचारण्यात आला ज्याचं त्यांनी उत्तर दिलं नाही. मी देईन उत्तर म्हणाले, पण दिलं नाही आज, की हे नरेंद्र मोदी किंवा अमित शाह घडवतायत का? कारण थेट आहे, जर विरोधी पक्षांचे मतदार वगळले जात असतील तर ही भाजपच्या फायद्याची गोष्ट आहे. मग भाजपतर्फे हे कारस्थान केलं जात आहे का, हा प्रश्न स्वाभाविकपणे निर्माण होतो. राहुल गांधींनी थेट काही उत्तर दिलं नाही. या क्षणाला त्यांना ते द्यायचं नसेल, या क्षणाला त्यांना फक्त पुरावे ठेवायचे असतील की काँग्रेसचे उमेदवार वगळले जात आहेत, माफ करा, काँग्रेसचे मतदार वगळले जात आहेत किंवा बोगस मतदार ऍड केले जात आहेत, भर घातली जाते. पण थेट जे संशयाची सुई जी आहे ती भाजपकडे जाते, मोदी शहांकडे जाते. याचंही उत्तर मिळालं पाहिजे. निवडणूक आयुक्त जर अपराध्यांना वाचवत असतील तर हे अपराधी भाजपच्या गोटातले आहेत का?
निवडणूक आयुक्त केंद्र सरकारच्या, मोदी सरकारच्या दबावाखाली आहेत हा आरोप आत्ताच नाही, पूर्वी सुद्धा झालाय. याआधी राजीव कुमार निवडणूक आयुक्त होते, त्यांच्या वेळेलाही झाला. आता हे ज्ञानेश कुमार आहेत, त्यांच्या वेळेलाही होतोय. पण निवडणूक आयुक्त इतका हतबल कधी नव्हता. तुमची घटनात्मक संस्था आहे, घटनात्मक पद आहे, काहीतरी त्याची ताकद दाखवा, निदान चौकशी करा. म्हणजे महादेवपुरातला पर्दाफाश राहुल गांधींनी केल्यानंतर निवृत्त झालेले 3-3 निवडणूक आयुक्त असं म्हणतायत निवडणूक आयोगाने चौकशी करायला हवी. पण ज्ञानेश कुमार काय म्हणत होते, राहुल गांधींनी ॲफिडेव्हिट द्यायला हवं. आता राहुल गांधी ॲफिडेव्हिट देणार नाहीत हे पहिल्या पहिल्या क्षणाला स्पष्ट होतं. ते असं म्हणत होते, मी विरोधी पक्ष नेता आहे, मी शपथ घेतलेली आहे संसदेमध्ये, त्यामुळे मला ॲफिडेव्हिट द्यायची गरज नाही. ज्ञानेश कुमार यांना राहुल गांधी कोण वाटतात? विरोधी पक्ष नेत्याला सुद्धा एक प्रतिष्ठा आहे आणि ती पंतप्रधाना इतकीच आहे, हे लक्षात घ्या. राहुल गांधींचे आरोप जर निवडणूक आयोग गंभीरपणे घेणार नसेल तर केवळ या देशातल्या लोकशाहीचं नुकसान नाहीये मित्र हो, लोकशाहीचं नुकसान आहेच, पण त्या पदाचा सुद्धा अपमान ते करतायत हे आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. आणि राहुल गांधींच्या आरोपामुळे अख्ख्या देशभरामध्ये संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. 2014, 2019, 2024 3 वेळा मोदी निवडून आलेले आहेत, त्यामध्ये काही घपला झाला आहे का? महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये, हरियाणाच्या निवडणुकीमध्ये, उत्तर प्रदेशातल्या निवडणुकीमध्ये घपला झालाय का? हे प्रश्न जनता म्हणून आमच्या मनात आहेत. तेव्हा राहुल गांधींनी जो आरोप केलाय मुख्य निवडणूक आयुक्तांवर गुन्हेगारांना वाचवण्याचा, त्याला मुख्य निवडणूक आयुक्तांनी उत्तर द्यायला पाहिजे, नाहीतर राजीनामा द्यायला पाहिजे. आपल्याला हे जमत नाही म्हणून राजीनामा द्यायला पाहिजे. आम्ही देश तुमच्या हातात सोपवलेला नाही. तुम्ही घटनात्मक संस्थेचे प्रमुख आहात, घटनात्मक पदावर आहात. या देशाची लोकशाही वाचवणं राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही चुकीचं वागत असाल तर आम्ही तुम्हाला जाब विचारणार आणि राहुल गांधी उद्या सुप्रीम कोर्टालाही आम्ही विचारणार, सुप्रीम कोर्ट चुकीचं वागलं तर. उमर खालिदच्या केसमध्ये आपण तो विचारतोच आहोत कोर्टाला आणि न्यायव्यवस्थेला जाब. 5-5 वर्ष तुम्ही बेल देत नाही लोकांना, याचा अर्थ काय हा प्रश्न विचारला जातोय. तेव्हा घटनात्मक संस्था म्हणून तुम्हाला संरक्षण मिळू शकत नाही. तुम्ही तुमच्या कारभारात पारदर्शकता आणा. राहुल गांधी जे आरोप करतायत त्यांची चौकशी करा. ती जर तुम्ही करणार नसाल तर तुमचं आणि गुन्हेगारांचं संगनमत आहे हा आरोप सिद्ध झाला असं म्हणता येईल. मी आता वाट बघतोय राहुल गांधींच्या हायड्रोजन बॉम्बची. आज इतकंच पुरे.
Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. मतदारांना जाऊन सांगा की तुमचं मत धोक्यात येण्याची शक्यता आहे निवडणूक आयोगाच्या वर्तनामुळे. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.